mumbai विद्यापीठातल्या बावीस जानेवारीच्या ज्या परीक्षा होत्या त्या पुढे ढकलल्या गेल्या त्या संदर्भातली, कारण बावीस जानेवारीला राम मंदिर लोकार्पणाचा सोहळा आहे आणि त्यामुळे या दिवशी होणाऱ्या परीक्षा ज्या आहेत त्या पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत. महत्त्वाची बातमी आपण mumbai विद्यापीठासंदर्भातली बघतोय. राम मंदिर लोकार्पण सोहळ्यामुळे बावीस जानेवारीला विद्यार्थ्यांना सुट्टी दिली गेली आहे आणि त्यामुळे चौदा परीक्षा पुढे ढकलल्या गेल्यात असं समजतंय. प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून अपडेट्स घेऊया. धनंजय, कोणकोणत्या नेमक्या विभागाच्या हा परीक्षा होत्या ज्या पुढे ढकलल्या गेल्यात लोकार्पण सोहळा असल्यामुळे?
रिद्धी, नक्कीच महाराष्ट्र शासनाने अयोध्येतील रामलल्लाच्या प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे. त्यामुळे mumbai विद्यापीठाच्या एकूण चौदा परीक्षा ज्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. या सर्व परीक्षा ज्या आहेत त्या एकतीस जानेवारी रोजी घेण्याचा निर्णय जो आहे तो विद्यापीठाकडून घेण्यात आलेला आहे आणि तसं परिपत्रकही काढण्यात आलेलं आहे. जर आपण पाहिलं तर यामध्ये आयडलच्या तीन परीक्षा आहेत ज्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहे.
हम्म.
त्याचबरोबर जर पाहिलं तर एम ए पब्लिक पॉलिसी असेल, एम ए राज्यशास्त्र, एम ए रिसर्च असतील, बी एस सी असेल, एम बी ए असतील, जनरल एल एल बी असेल, एल एल बीच्या असतील, एल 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 बीच्या असतील, अशा विविध ज्या आहेत तर चौदा परीक्षा एकूण ज्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच रिसर्च करणारी टीम असेल, म्हणजे ते अभ्यास करणारे विद्यार्थी असतील, त्यांच्या देखील यामध्ये परीक्षा ज्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आल्या.
हम्म.
बावीस जानेवारी रोजी या सर्व परीक्षा ज्या आहेत त्या सुरू होणार होत्या, मात्र बावीस जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली, त्यामुळे या सर्व जो क्रम होता तो बदलण्यात आलेला आहे आणि तो आता एकतीस जानेवारी रोजी जे आहे तो करण्यात आलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे एकतीस जानेवारी पासून हे ज्या परीक्षा आहेत त्या सुरू होतील.
हम्म. जी धनंजय, पण वर्षभर तयारी केलेली असते मुलांनी, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नेमकं काय वातावरण आहे, त्यांचं काय म्हणणं आहे या सगळ्या पुऱ्या पुढे ढकलल्या गेल्या परीक्षा त्या संदर्भात?
रिद्धी, नक्कीच विद्यार्थी जे आहेत ते वर्षभर या सगळ्या संदर्भात अभ्यास करत असतात, नियोजन करत असतात, मात्र ऐनवेळेस अशा प्रकारचं नियोजन जे आहे ते विद्यार्थ्यांचं कुठेतरी डगमगलेलं पाहायला मिळते, कारण की वर्षभर अभ्यास करून पेपरची तयारी जी आहे ती केली जाते, परीक्षेची तयारी जी आहे ती केली जाते, मात्र अशा वेळेस सार्वजनिक सुट्टी अचानक जाहीर केल्यामुळे आणि त्याचबरोबर विद्यापीठाने घेतलेला जो हा निर्णय आहे की परीक्षा पुढे ढकलल्या गेल्या, त्यामुळे नक्कीच संभ्रमाचं वातावरण जे आहे हे विद्यार्थ्यांमध्ये सध्या पाहायला मिळते.
हम्म. जी. हम्म.
रिद्धी.
निश्चित धनंजय, आणि mumbai उच्च न्यायालयात सुद्धा विद्यार्थ्यांनी काही धाव घेतलेली आहे या सगळ्या सुटीच्या संदर्भात, तेव्हा त्याचा निकाल नेमका काय लागतोय, त्या अनुषंगाने या परीक्षा पुन्हा आता पुढे ढकलल्या जात आहेत की त्याच दिवशी होत आहेत हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, mumbai विद्यापीठाच्या बावीस जानेवारीच्या ज्या परीक्षा आहेत त्या पुढे ढकलल्या गेल्या, साधारणपणे एकतीस जानेवारीला या परीक्षा घेतल्या जातील असं समजतंय. बावीस तारखेला राम मंदिर लोकार्पण सोहळा आहे आणि त्या अनुषंगानं या सुट्टी जाहीर करण्यात आल्या, शिवाय परीक्षा पुढे ढकलली गेली आहे.
तेव्हा राम मंदिर लोकार्पण सोहळ्यामुळे आता बावीस जानेवारीला mumbai विद्यापीठात सुद्धा सुट्टी दिली गेलेली आहे आणि बावीस जानेवारीला होणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्या पुढे ढकलल्या गेल्या.